नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आकारिक मूल्यमापनावर आधारित द्वितीय घटक चाचणी इयत्ता सातवी विषय मराठी अभ्यासणार आहोत. हा पेपर वीस गुणांसाठी असून हा पेपर तुमच्या सरावासाठी तयार करण्यात आलेला आहे. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पण यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. प्रश्न पहिला अ, खालील उतारा वाचून प्रश्नांची उत्तरे लिहा. हा प्रश्न पाच गुणांसाठी आहे. तुम्हाला खाली उतारा वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एक, पुढील आकृती पूर्ण करा. बाली बेटावरील विविध ललित कला, नृत्य, गायन, शिल्प, चित्र. दोन, बाली हा टुरिस्टांचा स्वर्ग आहे असे का म्हटले आहे? उत्तर, बालीचे पर्यटन खाते अतिशय तत्पर आहे. तिथले अधिकारी पर्यटकांचे मनःपूर्वक स्वागत करतात, म्हणून बाली हा टुरिस्टांचा स्वर्ग आहे असे म्हटले आहे. तीन, चित्रविचित्र या शब्दाचा वाक्यात उपयोग करा. उत्तर, जंगलात चित्रविचित्र पक्षी होते. चार, अभंग या शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ लिहा. अभंग या शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ पुढीलप्रमाणे आहेत. एक आहे न भंगणारे व दुसरा अर्थ आहे ओव्या असलेला एक मराठी छंद प्रकार. पाच, तुम्ही भेट दिलेल्या एखाद्या प्रेक्षणीय स्थळाचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, मी भेट दिलेल्या प्रेक्षणीय स्थळाचे नाव रायगड किल्ला असे आहे. रायगड हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध ऐतिहासिक किल्ला आणि शिवछत्रपतींनी स्थापलेल्या हिंदवी स्वराज्याची राजधानी आहे. रायगड जिल्ह्यात तो महाडच्या उत्तरेस पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. ब, खालील कवितेचे वाचन करून प्रश्नांची उत्तरे लिहा. हा प्रश्न पाच गुणांसाठी आहे. तुम्हाला खाली दिलेली कविता वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एक, खालील जोड्या जुळवा. एक, धगधगता समराच्या ज्वाला. उत्तर आहे महाभयंकर युद्ध. दोन, मरणामध्ये विलीन. उत्तर आहे शांतपणे मरण स्वीकारणे. दोन, अनामवीर या शब्दाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. अनामवीर या शब्दाचा अर्थ खालीलप्रमाणे आहे, ज्याला कुणीही ओळखत नाही किंवा ज्या वीराच्या कर्तबगारीची दखल कुणीही घेतली नाही. तीन, पुढील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. अ, वीर समानार्थी शब्द आहे सैनिक. ब, समर समानार्थी शब्द आहे लढाई.
चार, खालील चौकट पूर्ण करा. काळोखातून उगवणारा. उत्तर आहे विजयाचा पहाट तारा. पाच, भविष्यात देशसेवेसाठी तुम्ही कोणता पेशा स्वीकाराल का? उत्तर, भविष्यात देशसेवेसाठी मी डॉक्टर हा पेशा स्वीकारेन, कारण मी डॉक्टर झालो तर माझ्या ज्ञानाचा उपयोग मी रंजल्या गांजल्या लोकांसाठी करीन. मी असाध्य रोगांवरील उपचार शोधून काढीन. मला डॉक्टर होऊन जनसेवा करायची आहे. प्रश्न दुसरा अ, पुढील वाक्प्रचारांचा अर्थ चौकटीतून शोधून लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. तर खाली वाक्प्रचार दिले आहेत व शेजारील चौकटीत त्यांचे अर्थ दिलेले आहेत. तुम्हाला वाक्प्रचारांचा अर्थ लिहायचा आहे. एक, खो देणे, अर्थ आहे नकार देणे. दोन, पाश तोडणे, बंधनातून मुक्त होणे. तीन, हेका धरणे, अर्थ आहे हट्ट करणे. चार, भावनांचे मोहळ चेतवणे, अर्थ आहे भावना जागृत करणे. ब, दिलेल्या वाक्यांशी संबंधित म्हणी ओळखा व लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. एक, सर्वत्र परिस्थिती समान असणे, या वाक्याशी संबंधित म्हण आहे पळसाला पाने तीनच. दोन, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो, या वाक्याशी संबंधित म्हण आहे अति तिथे माती. क, पुढील वाक्यांचे प्रकार ओळखा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. एक, दररोज व्यायाम करा, हे आज्ञार्थी वाक्य आहे कारण या वाक्यात आज्ञा किंवा आदेश दिला आहे. दोन, काल किती पाऊस पडला, हे प्रश्नार्थी वाक्य आहे कारण या वाक्यात प्रश्न विचारलेला आहे. ड, पुढील इंग्रजी शब्दांसाठी वापरले जाणारे मराठी भाषेतील शब्द लिहा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. एक, हॉस्पिटल या शब्दाचा मराठी शब्द आहे दवाखाना. दोन, ऑफिस, उत्तर आहे कार्यालय. ई, समानार्थी शब्द लिहा. हा प्रश्न एक गुणांसाठी आहे. एक, बाग, समानार्थी शब्द आहे उद्यान. दोन, काळजी, समानार्थी शब्द आहे चिंता. फ, खालील वाक्यात कंसातील योग्य केवल प्रयोगी अव्यय वापरून वाक्य पूर्ण करा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. केवल प्रयोगी अव्यय आहेत आई ग, छे, अबब, आहाहा. एक, टिंबटिंब काय सुंदर आहे ताजमहल. उत्तर आहे आहाहा, काय सुंदर आहे ताजमहल. दोन, टिंबटिंब किती जोरात ठेच लागली.
उत्तर आहे, आई ग, किती जोरात ठेच लागली. तीन, टिंबटिंब तो असे म्हणालाच नाही. उत्तर आहे, छे, तो असे म्हणालाच नाही. चार, टिंबटिंब किती उंच आहे ही इमारत. उत्तर आहे, अबब, किती उंच आहे ही इमारत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. Thank you.